आज आपण बघणार आहोत उसळी मिरची, ज्याला शहरामध्ये आपण मिरचीचं लोणचं असं म्हणतो, कोकणामध्ये याला उसळी मिरची असं म्हणतात, त्याची रेसिपी. कोकणामध्ये ही उसळी मिरची गावठी बुटक्या हिरव्या मिरच्यांचीच बनवली जाते. या बुटक्या गावठी हिरव्या मिरच्यांना जो एक वेगळा सुगंध आहे, त्या सुगंधामुळं ही उसळी मिरची खायला मजा येते. यासाठी लागणारं साहित्य आणि त्याची कृती आता आपण पाहणार आहोत. यासाठी लागणारं साहित्य: हिरव्या मिरच्या एक किलो, मोहरी दळून घ्यायची आहे पाचशे ग्रॅम, मेथी तीसुद्धा दळू दळून घ्यायची आहे शंभर ग्रॅम, हिंग एकशे पन्नास ग्रॅम, पावडर घ्यायची हिंगाची, हळद रंग येण्यापुरती घ्यायची आहे, गोडे तेल अंदाजे पण एक लिटर तरी गोडे तेल एक किलो मिरच्यांना लागतं आणि मीठसुद्धा चवीनुसार, पण चवीनुसार म्हटलं तरी हे हाताला सरसरीत लागेल ते लोणचं इतकं मीठ घालायचं आहे, कारण हे मिरचीचं लोणचं जवळजवळ वर्षभर किंबहुना त्यापेक्षा जास्त काळ टिकतं, त्यामुळं मीठ त्यानुसार घ्यायचं आहे. किंचित खारट झाली तरी ही मिरची चांगली लागते. याची कृती आपण पाहूया. प्रथम या ज्या बुटक्या मिरच्या आहेत, या बुटक्या असल्यामुळं याला मध्ये एक चीर द्यायची, म्हणजे मध्ये फाडून घ्यायची. अगदीच मोठी मिरची असेल तर तिचे दोन तुकडे करून घ्यायचे आणि जे आपण एक लिटर तेल घेतलेलं आहे त्यातलं थोडंसं तेल या सगळ्या मिरच्यांना लावून घ्यायचं. त्यानंतर हळद घ्यायची, ही हळद सगळ्या मिरच्यांना नीट लावून घ्यायची. मेथी जी दळलेली आहे ही तळायची, हिंग थोडासा तळायचा आणि तळलेली मेथी आणि पावडर आणि तळलेला हिंग पावडर हे आपण या मिश्रणाला लावून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये उरलेला कच्चा हिरवा हिंग आहे तो आणि दळलेली मेथी पावडर जी आहे ही मिक्स करायची, चांगलं कालवून घ्यायचं. मग मीठ घालायचं हाताला सरसरीत लागेल इतपत आणि मग जे काही उरलेलं तेल आहे, मिरच्यांचं आहे जे सगळं मिश्रण आहे हे पूर्ण बुडेल एवढं तेल घालायचं. साधारण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मिरच्या मुरायला सुरुवात होते आणि लोणचं खाण्यासाठी तयार होतं. उसळी मिरची तयार, जरूर करून पहा.